नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिके भरतीसंबंधी अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, याची एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहणार आहे, सिलेक्शन कोणाची होणार आहे आणि सर्व पदांबद्दल आपण माहिती बघणार आहोत. फायनल रिझल्टबद्दल देखील महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर <clears throat> या ठिकाणी बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पहिली या ठिकाणी मेरिट लिस्ट जी आहे ती सर्वांची आलेली आहे. तर त्यानुसार आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ माहीत पडलेले आहे. तर त्या एक्सपेक्टेड कट ऑफ तुमच्यासोबत आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. त्याआधी बघा, सर्वात महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी. तर या ठिकाणी बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक्झाम तर झालेलीच आहे, पण आता या ठिकाणी बघा ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील या ठिकाणी एक्झाम आहे. तर यासाठी बघा स्टाफ नर्सच्या या ठिकाणी भरपूर जागा आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. जर तुम्हाला स्टाफ नर्सचा बघा सर्व काही पी डी एफ कोर्स हवा असेल या ठिकाणी technical plus non technical syllabus, तर फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेसाठी आणि डी एच एस एक्झाम जी येणार आहे त्याच्यासाठी स्टाफ नर्सचे सर्व काही महत्त्वाचे पी डी एफ मिळणार आहे. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्हाला मेसेज करायचा आहे nine two eight four three zero seven one eight फोरवर. त्यानंतर बघा, या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेसोबत सोबत या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची देखील तेराशे बत्तीस जागांसाठी <coughs> या ठिकाणी मेगा भरती निघालेली आहे. तर क्लर्क आणि लिपिक आणि शिपाई होण्याची सुवर्णसंधी आहे. तर या ठिकाणी बंडल पी डी एफ फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता सर्व काही माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा जी एम सी सोलापूरसाठी देखील P D F course available आहे दोनशे रुपयामध्ये. तर सर्वांसाठी तुम्हाला या ठिकाणी या नंबरवर या ठिकाणी मेसेज करायचा आहे, WhatsApp number nine two eight four three zero seven one eight फोरवर. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत आता की Kdmc ची एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहणार आहे. तर मेनली आपण सर्वात आधी बघणार आहोत स्टाफ नर्ससाठी. स्टाफ नर्सच्या या ठिकाणी बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ आपण बघणार आहोत आणि सोबत सोबत बघणार आहोत कोणाची फिक्स सिलेक्शन होऊ शकते, नाईंटी पर्सेंट सिलेक्शनची चान्स कोणाचे आहे. तर सर्वांनी ही माहिती डिटेलमध्ये बघा आणि <coughs> शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व काही या ठिकाणी एक्झॅक्ट आपण या ठिकाणी सांगणार आहोत. तर बघा Kdmc ची नोटिफिकेशन बघणे या ठिकाणी अत्यंत गरजेचे आहे. तर या ठिकाणी बघा Kdmc मध्ये चारशे नव्वद जागांसाठी भरती निघालेली होती, मेगा भरती तुम्ही याला म्हणू शकता. चारशे नव्वद मनपा भरती के Kdmc मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये. तर सध्या आपण स्टाफ नर्सचा या ठिकाणी डिटेल ॲनालाइज करूया स्टाफ नर्सला. तर स्टाफ नर्सच्या बघा या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर इतक्या भरपूर जागा होत्या आणि या ठिकाणी बघा खुल्या प्रवर्गासाठी एकवीस जागा होत्या, आठ त्यापैकी सर्वसाधारण जागा होत्या आणि सहा जागा ज्या आहे सहा जागा ज्या आहेत ते या ठिकाणी महिलांसाठी होत्या.
तर बघा आठ जागेमध्ये काय होत असते, तर या आठ जागेमध्ये सर्वसाधारण जागा सर्वांसाठी खुल्या जागा आहे. यामध्ये टॉपचे लोक जे आहे ते सामील होत असते. आठ जागामध्ये महिला पुरुष दोन्ही पण यामध्ये सामील होत असते. त्यानंतर ते ज्या सहा जागा आहे महिलांसाठी त्यामध्ये फक्त महिला सामील होणार आहे. त्यानंतर तीन जागा बघा या ठिकाणी माजी सैनिकासाठी सुद्धा आहे, परंतु माजी सैनिकाचे <coughs> या ठिकाणी कोणी कोणी फॉर्म भरले, काय काय फॉर्म भरले या ठिकाणी आपल्याला एक्झॅक्ट डाटा माहीत पडत नाही. प्रकल्पग्रस्ताचे देखील एक जागा आहे, खेळाडूचे देखील एक जागा आहे आणि पदवीधर अंशकालीनच्या दोन जागा आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एसच्या या ठिकाणी आठ जागा टोटल, एस सी बी सीच्या आठ जागा टोटल, इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सीच्या चौदा जागा. नंतर बघा विमाप्रच्या दोन जागा आहे, एन टी डीच्या दोन, एन टी सीच्या तीन, एन टी बीच्या दोन, विजेच्या दोन, अनुसूचित जमातीच्या या ठिकाणी सहा जागा आहे म्हणजेच एस टीच्या आणि अनुसूचित जातीच्या दहा जागा आहे टोटल. तर सर्व कॅटेगरींसाठी या या ठिकाणी आपण category wise expected cut off काढलेला आहे. तर बघा हा जो कट ऑफ काढलेला आहे आपण पहिल्या मेरिट लिस्टनुसार काढलेला आहे आणि सेकंड मेरिट लिस्ट बघा आता लवकरच पब्लिश होणार आहे, काहीच दिवस शिल्लक राहिलेले नाही, लवकरात लवकर सेकंड मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे. या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट देखील करून बघितला होता कल Kdmc सीच्या या ठिकाणी नंबरवर, परंतु त्या ठिकाणी बघा नंबर उचलल्या जात नाही आहे, कोणताच रिप्लाय तिकडून येत नाही आहे. तर <clears throat> आता या ठिकाणी मॅक्झिमम दिवस झालेले आहे, तर लवकरच रिझल्ट पब्लिश होणार आहे, त्यामुळे या ठिकाणी कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. खूप साऱ्या एक्झाम पुढे जे आहे ते होणार आहे. जी एम सी सोलापूर, ठाणे महानगरपालिका, त्यानंतर सांगली मिराज, उच्च न्यायालय भरती, सर्व काही भरत्या या ठिकाणी होणार आहे. त्याकडे तुम्ही फोकस करा, याचा रिझल्ट जो आहे तो लवकरच पब्लिश होणार आहे. तर <clears throat> सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी काय कट ऑफ जाणार आहे. तर बघा खुल्या प्रवर्गाच्या या ठिकाणी एकवीस जागा होत्या टोटल आणि या ठिकाणी सर्वसाधारण जागा आठ होत्या. तर या सर्वसाधारण जागा ज्या आहे आठ, या आठ जागेमध्ये टॉपचे जे आठ लोक आहे ते यामध्ये भरले जाणार आहे. टॉपचे आठ लोक, मग त्या टॉपच्या आठच्या आठ लोकांमध्ये कोणत्याही कॅटेगरीवाले येणार आहे, महिलासुद्धा येणार आहे आणि पुरुषसुद्धा येणार आहे, सर्व कॅटेगरीचे त्यामध्ये येणार आहे टॉपचे लोक. तर टॉपचे आठ लोक कोण आहे ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा टॉपचे आठ लोक कोण आहे, तर या ठिकाणी आपण मेरिट लिस्ट देखील अपलोड केली आहे, K D M C result staff nurse. तर बघा या ठिकाणी सर्वांना आपण डिसेंडिंग ऑर्डरमध्ये सर्व या ठिकाणी अरेंज आहे, म्हणजे जास्त मार्कापासून तर कमी मार्कापर्यंत जो टॉपचा मुलगा आहे तो या ठिकाणी टॉपर आहे. हे बघा एकशे पन्नास point two seven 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 one eight त्याला मार्क्स आहे टॉपरला, तर एकशे पन्नास मार्कवाला फक्त तो एकच टॉपर आहे. तर टॉपचे आठ लोक कोण होत आहे बघा या ठिकाणी टॉपचे आठ लोक होत आहे सुसेन लक्ष्मण गुहले, सुसेन लक्ष्मण गुहले बघा आठव्या नंबरचा सिरियल नंबरचा मुलगा, त्यापर्यंत टॉप आठ लोक या ठिकाणी होत आहे.
तर सुसेन लक्ष्मण घुले याला बघा या ठिकाणी एकशे बेचाळीस मार्क आहे. तर एकशे बेचाळीस मार्कापर्यंत हे या ठिकाणी स्टाफ नर्ससाठी सिलेक्ट होणार आहे जनरलमध्ये. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी महिलामध्ये कोण सिलेक्ट होणार आहे, तर महिलांच्या आठ नंतर महिलांच्या बघा टोटल किती जागा होत्या, सहा जागा महिलांच्या होत्या. तर या आठ जागेपर्यंत बघा सुसेन सुसेन लक्ष्मण घुले. यानंतर बघा यानंतर जे कोणी पुरुष येणार आहे त्यांचे काही घेणे देणे नाही, कारण की बघा पुरुषांचे सिलेक्शन फक्त जनरल सर्वसाधारणमध्ये होत असते. तर यानंतरचे जे पुरुष असतील त्यांची महिलांच्या जागेमध्ये काही घेणे देणे नाही, ते तुम्ही कट करून टाका. आणि नंतर सोबत एस सी कॅटेगरीवाल्या महिला देखील कट करून टाका. नाही सॉरी एस सीच्या काही कट नको करा, फक्त तुम्ही या ठिकाणी पुरुषांना कट करून टाका. पुरुष पुरुष फक्त या ठिकाणी सामील होणार नाही. आणि महिला ज्या असतील त्या मग कोणत्याही कॅटेगरीच्या असो, एस सीच्या असो, या ठिकाणी एस टीच्या असो, एन टीच्या असो, एस सी बी सीच्या असो का कोणत्याही कॅटेगरीच्या असो, त्या या ठिकाणी ओपन महिलामध्ये सामील होणार आहे टॉपच्या. फक्त या ठिकाणी तुम्हाला पुरुष वगळून टॉपच्या सहा मुली बघावं लागेल. तर टॉपच्या सहा मुली या ठिकाणी झालेल्या आहे. सुवर्णा सहदेव साळुंकेपर्यंत, सुवर सुवर्णा सहदेव साळुंके तिला एकशे चाळीस मार्क आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर एकशे चाळीस सु चाळीस मार्कापर्यंत या ठिकाणी ओपन महिलांची कट ऑफ जी आहे ती हंड्रेड पर्सेंट जाणार आहे, एकशे चाळीसपर्यंत ओपन महिलांची कट ऑफ. तर <clears throat> आणि माजी सैनिकांची बघा या ठिकाणी, तर आणखीन एक बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी माजी सैनिकाची देखील आपण कट ऑफ काढलेली आहे. बघा टोटल एकवीस जागा होत्या, सर्वसाधारणच्या आठ जागा, तर कट ऑफ एकशे बेचाळीसपर्यंत जाणार आहे. महिलांच्या सहा जागा होत्या, कट ऑफ एकशे चाळीसपर्यंत जाणार आहे. आणि माजी सैनिकाच्या तीन जागा होत्या, तर माजी सैनिकाबद्दल एक्झॅक्ट आपल्याला माहीत नाही की कोण माजी सैनिक आहे, कोणी माजी सैनिक कॅटेगरीमधून फॉर्म भरलेले आहे. तर परंतु याची कट ऑफ बघा शंभर ते एकशे दहापर्यंत राहणार आहे. आता त्यानंतर बघा या ठिकाणी O B C, O B सीची कट ऑफ किती जाणार आहे, तर ओ बी सीच्या बघा या ठिकाणी कॅटेगरी त्या ठिकाणी नमूद केलेली नाही कोणती काय कॅटेगरी आहे, परंतु बघा ओ बी सीची कट ऑफ आपण या ठिकाणी एक्सपेक्टेड काढू शकतो. चौदा जागा होत्या, सर्वसाधारण पाच जागा, महिलांच्या चार जागा, माजी सैनिकाच्या दोन जागा. तर या ठिकाणी बघा महिला या ठिकाणी सर्वसाधारण जे आपण आठ जागा भरलेल्या होत्या, त्यानंतरच्या बघा काही महिला या ठिकाणी ओपनमध्ये गेल्या आणि काही पुरुष जे आहे ते कट झाले. तर त्यामध्ये बाकीचे जे सर्व पुरुष आहे, एस सीवाले, एस टीवाले, एन टीवाले, एस सी बी सीवाले, ओपनवाले, सर्व पुरुष जे आहे ते अदर कॅटेगरीवाले कट होणार आहे. फक्त ओ बी सी कॅटेगरीचे जे टॉप पाच मुलं राहणार आहे ते या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. तर अशा प्रकारचे <coughs> कन्सिडर करा की तुम्ही पंधरा वीस तर मुलं असणारच की ओ बी सीचे, एस सीचे, एस टीचे वगैरे. तर पंधरा वीस मुलं जर कन्सिडर करून आपण कट केले तर कट ऑफ जे आहे ती ओ बी सीची एकशे अडतीस या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. परंतु एकशे अडतीसपेक्षाही कमी जाण्याचे चान्सेस आहे, कारण जेव्हा आपल्याला डाटा माहीत पडेल की कोण कोणत्या कॅटेगरी आहे तर एकशे अडतीसपेक्षाही कमी जाईल. महिलांची कट ऑफ अशाच प्रकारे आपण एकशे तेहतीस इतकी एक्सपेक्टेड काढलेली आहे आणि माजी सैनिकांची कट ऑफ एकशे दहापासून तर बघा नव्वद ते एकशे दहापर्यंत राहणार आहे. ई डब्ल्यू एसची बघा same type, E W S आठ जागा, सर्वसाधारणच्या चार जागा, कट ऑफ एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत राहणार आहे. महिलांच्या दोन जागा होत्या, कट ऑफ एकशे वीस ते एकशे चोवीसपर्यंत राहणार आहे. आणि माजी सैनिकाची एकच जागा होती, कट ऑफ नव्वदच्या वर राहणार आहे, एकशे दहापर्यंत. एस सी बी सीच्या बघा आठ जागा होत्या टोटल, सर्वसाधारण चार जागा होत्या, कट ऑफ एकशे सव्वीस ते एकशे तीस या रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. महिलांच्या दोन जागा होत्या, कट ऑफ एकशे वीस ते एकशे चोवीस याच रेंजमध्ये राहणार आहे. माजी सैनिकाची एक जागा होती, नव्वद ते एकशे दहा कट ऑफ राहणार आहे. एस सीच्या टोटल दहा जागा होत्या, सर्वसाधारण दोन जागा होत्या, कट ऑफ एकशे अठ्ठावीस ते एकशे चौतीसपर्यंत राहणार आहे. महिलांच्या तीन जागा होत्या, कट ऑफ एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत राहणार आहे. माजी सैनिकाच्या दोन जागा होत्या, कट ऑफ नव्वद ते एकशे दहापर्यंत राहणार आहे. एस टीच्या बघा सहा जागा होत्या, सर्वसाधारण दोन जागा होत्या, कट ऑफ एकशे वीस ते एकशे बावीस किंवा त्याच्यापेक्षाही कमी जाऊ शकते. महिलांच्या दोन जागा होत्या, कट ऑफ एकशे सोळा ते एकशे वीस आणि त्याच्यापेक्षा कमीच राहणार आहे, जास्त जाणार नाही. माजी सैनिकाची एक जागा होती, कट ऑफ नव्वद ते एकशे दहापर्यंत जाऊ शकते. तर बघा सर्व आपण मेन मेन कॅटेगरीच्या कट ऑफ बघितलेले आहे. जर तुम्हाला आणखीन कोणत्याही कॅटेगरीची कट ऑफ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्कीच त्याचा तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. तर बघा कट ऑफ आपण ज्या प्रेडिक्ट केलेलं आहे यापेक्षा कट ऑफ जर गेली तर चार पाच मार्क कमीच जाऊ शकते, परंतु जास्त जाण्याची काहीही या ठिकाणी चान्सेस नाही. जर तुम्हाला या रेंजमध्ये मार्क असेल तर तुमचे हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. तर बघा सर्वांनाही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी बघा आपण स्टाफ नर्सच्या कट ऑफ बघितल्या तर स्टाफ नर्सप्रमाणे या ठिकाणी स्टाफ नर्सप्रमाणे बघा या ठिकाणी आणखीन भरपूर काही या ठिकाणी पोस्ट आहे, तर त्याला तुम्हाला दाखवून देतो. तर बघा या ठिकाणी स्टाफ नर्सनंतर सर्वात जास्त लिपिक टंकलेखकच्या एकशे सोळा जागा आहे. तर लिपिक टंकलेखकसाठी जर तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ बघायची असेल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला लिपिक टंकलेखकची कट ऑफ बघायची आहे. त्यानंतर बघा अग्निशामक फायरमॅन एकशे अडतीस जागा, त्याची देखील बघायची असेल तर त्यांनी कमेंट करा. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंत्याच्या अठ्ठावन्न जागा, तर या मॅक्झिमम पोस्टवाल्या जागा आहे. फार्मसीच्या चौदा जागा. तर तुम्हाला जर कट ऑफवर व्हिडिओ पाहिजे असेल तर जास्तीत जास्त जर तुमच्या कमेंट आल्या तर त्यावर कट ऑफचा व्हिडिओ नक्कीच बनवण्यात येईल आणि ज्यांच्या कमी जागा आहे त्यांच्यावर देखील व्हिडिओ बनवण्यात येईल. फक्त जास्तीत जास्त कमेंट्स यायला हवे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ज्यांना ज्यांना या ठिकाणी बघा स्टाफ नर्सचा पी डी एफ कोर्स हवा आहे, बघा स्टाफ नर्स ठाणे महानगरपालिकेमध्ये भरपूर जागा आहे स्टाफ नर्सच्या, त्यांच्यासाठी बघा फक्त तीनशे रुपये प्राईस ठेवण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्हीही मिळणार आहे आणि नुसता टेक्निकल पाहिजे असेल तर दोनशे रुपयात मिळणार आहे. मेसेज करा nine two eight four three zero seven one eight फोरवर. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.